आणि मतदार जागृतीच्या अनुषंगानं अनेक कार्यक्रम आपण जिल्हाभरामध्ये घेतले. याच्यामध्ये खूप नाविन्यपूर्ण कामं आपण केलेली आहेत. जी कामं बऱ्यापैकी पूर्ण झालेली नव्हती, अपूर्ण होती असं म्हणता येणार नाही, असं म्हणू पण नाही, पण खूप वेगानं मला त्याचं काम करावं लागलं. आणि निवडणुकीची सगळी कामं आता आमची शंभर टक्के, तर त्याच्यातले आता म एकोणीस हजार जो आकडा आहे तो सगळ्या प्रकारच्या कामासाठी आहे. मतदान केंद्रावर जे लागणार आहेत कर्मचारी ते जवळजवळ तेरा हजाराच्या आसपास आहे.
म्हणजे एकूण मिळून जर जवळपास तीस हजारापर्यंत, एकतीस हजार.
नाही नाही त्याच्यात
नाही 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 एकोणीसशे
एकोणावीस मधले
एकोणीसशे आतच एकोणीस हजार साडेचारशे पर्यंत रिपोर्ट झालाय.
आणि गैरहजर किती होते सर साडेचारशे?
कालच्या ट्रेनिंगचा आणखी त्याच्यात ऍड व्हायचा आहे. आज आता सकाळपासून बाहेर असल्यामुळे
नाही, सगळे मतदारसंघ आहेत सर, सहाच्या सहा कॉन्स्टिट्युएन्सी.
नाही नाही, जालना सहित.
नऊ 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 नऊच्या नऊ
नऊच्या नऊ. अच्छा, जालना तीन.
जालना सहित. जालना.
म्हणजे जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून दोन्ही मतदारसंघातल्या सगळ्याच विधानसभेची जबाबदारी माझ्यावरच आहे. त्याच्यामध्ये स्टाफ नेमणे, त्यांचं ट्रेनिंग घेणं, मतदान केंद्र तयार करणं, मतदान केंद्रावरचं सर्व इन्फ्रास्ट्रक्चर देणं, ही सगळ्या जबाबदाऱ्या माझ्याकडेच आहेत. आर ओ म्हणून मग फक्त ते नॉमिनेशनच्या पुढची जी प्रक्रिया आहे ती मात्र मग जालना जिल्हाधिकारीकडे आहे.
तर ते टपाल मतदानाचा जे कसा विषय होता ते म्हणजे कसं का नंतर बोलायचं ते?
नाही, तेच एक एक विषय घेऊन आला आपण जस्ट एक सुरुवात म्हणून त्याला मला डिटेल सांगायचं त्याच्यामध्ये, म्हणजे ती फार म्हणजे एकतर पहिल्या वेळेस असं होणार आहे, म्हणजे घरी आम्ही सर्वांनी मिळून ठरवलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्या दृष्टिकोनातून आमचे मुवमेंट चालू आहेत, त्या काही सगळ्याच आता ओपन नाही करता येत.
तर मतदान मतमोजणी कंप्लीट झालं का फायनल सगळं?
Social मीडियाचं कसं सर? सर,
आज तो प्रस्ताव घेऊनच गेले.
तर सर सर
Social मीडियामध्ये जे चाललेलं आहे सध्या, आरोप प्रत्यारोपाच्या जुन्या क्लिप वगैरे दाखवत आहेत, एम I am या पक्षाच्या संदर्भामध्ये ते सुरू आहे.
हम्म.
त्याच्याकडे काय तुमचं वॉच ठेवण्यासाठी तुम्ही एक टीम तयार करणार होतात, काही झाली का तयार वगैरे?
नाही नाही आपल्या आपल्या लेवलवर इथं जे मीडिया कक्ष आहे त्याच्यामध्ये त्याचं चालूच आहे. परंतु आता आम्ही निवडणूक आयोगांचे मागे पत्र आलेलं होतं, मी ते पत्र पण दिलेलं होतं. मी काल रात्रीच पत्र दिले सी पी आणि एस पीना. त्याच्यामध्ये पोलीस आधी म्हणजे एस पी आणि सी पीनी दोन चार मोबाईल नंबर, व्हॉट्सअप नंबर जाहीर करायचे पब्लिकसाठी, आणि ते मोबाईल नंबर सर्व जनतेपर्यंत आपल्या माध्यमातून आम्ही ते स्प्रेड करणार आहे. आणि ते विनंती नागरिकांना करणार आहे की आपल्या ग्रुपवर अशा पद्धतीचं कुणाचंही मानहानन होईल, कोणाच्या भावना दुखवल्या जातील किंवा आचारसंहितेचा भंग होईल, अशा पद्धतीचे जर काही क्लिप्स, काही पोस्ट आल्या तर त्यांनी ते जे नंबर देतील, ग्रामीण भागासाठी एस पी देतील, शहरी भागासाठी सी पी देतील, त्या नंबरवर आपण ते मेसेज जो काही आहे तो फॉरवर्ड करा, कुठून आलाय तो फॉरवर्ड करा, वाटून त्यांचं नाव गोपनीय ठेवलं जाईल, पण त्याचं त्या नंबरवर तो मेसेज गेल्यानंतर तातडीनं त्याची चौकशी होईल, तातडीनं त्याचं जे काही नेटवर्क आहे ते ट्रेस केलं जाईल आणि संबंधितावर गुन्हे दाखल करण्यात येईल, असं आयोगाने सूचना दिलेली आहे. आणि त्याचा आधार घेऊन मी कालच दोन्ही शहरी आणि ग्रामीण पोलीस विभागाला तशा पद्धतीचं पत्र दिलेलं आहे. ते कदाचित एक दोन दिवसामध्ये ते करतील, पण त्यांच्याकडे ऑलरेडी ती यंत्रणा चालू आहे. त्यांच्याकडे जे सायबर संदर्भामध्ये जे अधिकारी आहेत ते सगळं वॉच ठेवून आहेत, परंतु पब्लिकला आणखी माहीत नाही की कुणाला हे करावं. त्यामुळं आयोगाने ह्या स्पेसिफिक सूचना दिलेल्या आहेत की तिथं नंबर पब्लिश करा आणि त्याच्यावर कुणी पण जे काही ऑब्जेक्शनेबल आहे ते त्याच्यावर पाठवून स्वतःचं नाव गोपनीय ठेवू शकतो. ना झटकवणं हे काही बरोबर नाही. जो कोणी दोषी आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. मग त्याच्यात हे असतील, जुने असतील किंवा ते टाईप करणारे वेगळे असतील, म्हणजे ठीक आहे एखाद्या वेळेस आपण दुर्लक्ष करू, पण ते म्हातारे मेल्याचं दुःख नाही पण काळा सोकावतोय म्हणतात ना, तो ती भीती आहे. म्हणजे जर आता जर आम्ही स्ट्रिक्ट ऍक्शन नाही घेतली तर ते मग सवय लागून जाईल आणि ते धोकादायक. निवडणूक प्रक्रिया ही लोकशाही जिवंत ठेवण्यासाठीची प्रक्रिया आहे.
म्हणजे दोषीवर कारवाई करूनच अहवाल पाठवा आता.
आता तसंच पाठवणार, तसंच देणार आहे. आम्ही आता उद्या एक दिवस देणार आहे त्या सर्वांसाठी, आणि त्या तारखेला जितके जण गैरहजर आहेत, म्हणजे मी तर सांगतो त्यांना गुरुवारपर्यंतची आम्ही मुदत देतोय.
हम्म. गुरुवारपर्यंत.
गुरुवारी हे सर्व जे गायब झालेले कर्मचारी आहेत त्यांनी त्या त्या ई आर ओकडे रिपोर्ट करावा. गुरुवारी ते पत्र तुम्ही आठवण करून सांगितलं, कट केला पण कट मुंबईला गेले. गुरुवारी एक अकराच्या दरम्यान त्या ई आर ओकडे त्यांनी रिपोर्ट करावा. मग त्यांना त्या दिवशी तिथं शॉर्ट ट्रेनिंग दिलं जाईल आणि मग दुसऱ्या ट्रेनिंगमध्ये त्यांचं डिटेल ट्रेनिंग होणारच आहे आणखी, त्याच्यामुळे काही विषय नाही. परंतु ज्यांनी गायब झालेले आहेत ते जर गुरुवारी जॉईन नाही झाले तर मात्र मग आम्ही त्यांचे जे काही Maharashtra नागरी सेवा निवडणूक नियमावली, सगळे ज्या काय लोकप्रतिनिधित्व कायदा, कंडक्ट ऑफ इलेक्शन रूल, सगळे जेवढे काही कायदे ठोकता येतील जेवढे कलम तेवढे मग, कारण विनाकारण अंग काढून घेणं हे काही म्हणजे आपली संस्कृती बी नाही आणि ती प्रवृत्ती पण नसायला पाहिजे.
हम्म.
तर तेच ते सुद्धा सुरू आहे, म्हणजे असं ते दुर्लक्षित नाही आहे विषय. काही जणांनी मेडिकल सर्टिफिकेट दिलेलं आहे, ते मेडिकल सर्टिफिकेट बोगस नसल्याची शक्यता वाटायला लागली, त्याच्यामुळे ते मेडिकल सर्टिफिकेटवाले बाजूला काढून ते संबंधित जे कोणी सर्टिफाय केले त्या डॉक्टरांना पण पाचारण करून घ्यायचं आमचं चाललेलं आहे.
हम्म.
तर खरंच जर आजारी असेल तर ओके, नाहीतर आम्ही मेडिकल कॉलेजची जी टीम असते ही तपासणी करणारे त्यांच्याकडे आम्ही काही कर्मचाऱ्याला पाठवून सॅम्पल टेस्ट करू आणि मग त्यांनी जर म्हणले की ह्याला काहीच आजार नाही असला तर मग ते जे सर्टिफिकेट दिलेले डॉक्टर आहेत त्यांना सुद्धा मग आम्ही आमच्या कायद्याच्या कचाटीत घेणार की याने शासनासोबत फसवणूक केलेली आहे आणि निवडणूक आयोगाची फसवणूक केलेली आहे, त्यांच्यावर चारशे वीस खाली गुन्हा दाखल करायला मागे पुढे बघणार नाही आम्ही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कारण सगळ्यांनीच असं केल्यावर निवडणूक विभागाने निवडणुका घ्यायच्या कशा? जिल्हाधिकारी हा तीन तीन हजार पंच्याऐंशी मतदान केंद्रावर जाऊन आठ दहा लोक तर काही काम करू शकणार नाही.
सर्वच कर्मचारी गायब झाल्यावर त्याच्यामध्ये.
सर, एक्झॅक्ट फिगर किती आहे?
नाही, आणखी कॅल्क्युलेशन चालू आहे त्याचं. म्हणजे आता आता जे आले ते जवळजवळ साडेचारशेच्या आसपास आहे.
अराउंड?
म्हणजे कर्मचारी संख्या टोटल का?
नाही नाही गैरहजर असतात.
नाही नाही, गैरहजर आहे.
गैरहजर आहे ना.
आपण एकोणीस हजार कर्मचारी घेतले.
हां.
तुम्ही काय सहाय्य करू, आवश्यक करू.
सरकारी
अरे जोशी
खरंच दक्षिणेतली पॉलिटिकल पार्टी झाली.
आज दिवस
दक्षिणेतली
कोण बाकी हो जोशी?
जोशी नाही जाणार.
एक जण राहिले सर. जोशी सर.
जोशी बुवा.
आहे ना कॅप, फोटो काढतो.
आहे आहे कॅमेरा. देशमुख सर या या.
हा हा ज्येष्ठ माणूस.
या दोघं जण या.
हा, रवी दादा. हे इसम, हे
दुसरा इसम घेऊन जातो.
हा, या
मतदान करायला बोलायला
हा, ते या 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 भांडण.
दोघं दोघं घ्या ना.
हम्म.
फार उचलला पाहिजे.
एक मिनिट रे, रे, एक मिनिट.
फार उचललं. हा, दिव्य मराठी.
विजयराव जाधव
ओके, एक मिनिट, फोटो घेऊ द्या, कॅप्शन टाकायचं.
आहे, फोटो टाकतो ना.
सगळ्याच पेपरमध्ये आले पाहिजे.
कॅप्शन सही देईल बरं. इसम.
आपला संवाद सेतू असाच रामेश्वरम मार्गे तिकडे लंकेपर्यंत जावा.
तुम्ही असल्यावर काय विषय?
हो नाही.
आम्ही तुम्हाला ज्येष्ठ ठरवलं तर काय विषय?
सगळ्यात ज्येष्ठ आणि सगळ्यात कमी.
ज्येष्ठ स- आम्ही ठरवलंय तुम्हाला नसले तरी.
हो सर.
या ना.
माहिती घेऊ सर. तेवढा शेतू
केलेले आहेत त्याच्या संदर्भात तुमचं काही आणखी अडचणी आहेत का ती विचारतील, किंवा मग डेप्टी डी ओ असेल तर मग इलेक्शनचा कुठलाही विषय तुम्हाला ते सांगतील, किंवा काही आमच्या आता नो वेगवेगळ्या विषयासाठी आपण नोडल अधिकारी नेमले. आता सी ओ जिल्हा परिषद आचारसंहितेचे आहेत, ते आता असे वेगवेगळे ती कोणीतरी कोणीतरी अवेलेबल राहील कोणीतरी आणि आपल्याशी चर्चा करेल, गप्पा टप्पा होतील, काही माहिती आपण घ्या, काही माहिती आम्ही घेऊ आणि त्याच्या या माध्यमातून एक चांगलं सर्कल माहिती देण्या घेण्याचं आणि एक चांगलं वर्तुळ तयार होऊन निवडणूक प्रक्रिया चांगल्या पद्धतीने पार पडतील यासाठी या संवाद सेतूचं निर्मिती आज आम्ही केलेली आहे. उद्या नवीन वर्षाच्या सुरुवात आहे. मी आपणा सर्वांना पाडवा, येणारे ईद, बाबासाहेब आंबेडकर जयंती या सगळ्यांच्या मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या काही सूचना असतील तर त्याचं स्वागत आहे.
सर.